तप्त उन्हाळ्यात अकोलेकरांसाठी केवळ सायं दैनिक सिटी न्यूज सुपरफास्ट आणि RRC news धावून आल्याबद्दल अनेकांनी RRC नेटवर्कचे अभिनंदन केले. त्याचबरोबर निर्भयपणे निष्पक्ष वस्तुनिष्ठ वृत्तांकन करत प्रशासनाचे डोळे उघडल्याबद्दल बातम्यांचे कौतुक केले. सिटी न्यूज सुपरफास्टने शुक्रवार 24 मे रोजी सावधान अकोल्यात हीटवेव्ह आणि शनिवार 25 मे रोजी अकोला होरपळत असताना अधिकारी एसीमध्ये तर लोकप्रतिनिधी निष्क्रिय या दोन बातम्या प्रकाशित केल्या. त्याचबरोबर RRC न्यूजने देखील याविषयी वस्तुनिष्ठ सत्य बातम्या प्रकाशित केल्याने प्रशासन चांगलेच हादरून गेले होते. जिल्हाधिकारी यांनी शनिवारपासून जिल्ह्यात कलम 144 लागू करत काही दिशानिर्देश जिल्ह्यासाठी दिले आहे. जिल्ह्यात उष्णतेची लाट निर्माण झाली आहे, त्यामुळे उष्माघाताचा धोका निर्माण झाला असून उष्माघातामुळे सर्वसामान्य नागरिकांना, कामगारांना तसेच विद्यार्थ्यांना त्रास होऊ नये याकरिता कामगारांना आवश्यक सेवा पुरविणे, खाजगी क्लासेसच्या वेळेमध्ये बदल करणे तसेच इतर उपाययोजना प्रभावीपणे राबविण्याचा आदेश जिल्हा दंडाधिकारी व जिल्हाधिकारी अजित कुमार यांनी दिले आहे. अकोला जिल्ह्यात दिनांक 25 मे 2024 रोजीचे दुपारी 4 वाजतापासून ते दिनांक 31 मे 2024 रोजीचे 12 वाजतापर्यंत फौजदारी प्रक्रिया संहिता 1973चे कलम 144 हे आदेश लागू करण्यात आले. आता या कालावधीत अंगमेहनत करणारे कामगार तसेच औद्योगिक क्षेत्रामध्ये काम करणारे कामगार यांच्याकडून उन्हात काम करून घेता येणार नाही. ज्या कामाच्या ठिकाणी अत्यावश्यक काम असेल अशा ठिकाणी उष्माघातापासून संरक्षणासाठी पुरेसे शेड तयार करणे, पंखे, कूलर किंवा तत्सम साधनांची व्यवस्था करणे तसेच पिण्याचे पुरेसे पाणी व प्रथमोपचार पेटी ठेवणे याची जबाबदारी संबंधित आस्थापना मालक यांची राहील. याबाबत तक्रार संबंधित ग्रामपंचायत, महानगरपालिका, नगर परिषद, पोलीस विभाग, कामगार कल्याण विभाग यांच्याकडे करता येईल. खाजगी कोचिंग क्लासेसच्या संचालकांनी सकाळी 10 वाजेपर्यंत व सायंकाळी 5 वाजेनंतर कोचिंग सेंटर चालवावेत. सकाळी 10 ते 5 या वेळेत कोचिंग क्लासेस सुरू ठेवायचे असल्यास कोचिंग सेंटरमध्ये पुरेसे पंखे, कूलर, तत्सम साधनांची व्यवस्था करण्याची जबाबदारी खाजगी कोचिंग क्लासेसच्या संचालकांची राहील.